हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. एकनाथ रामचंद्र साळवे यांचा वाढदिवसानिमित्ताने वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य संरक्षण पथक कर्मचारी एकनाथ रामचंद्र साळवे यांचा सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीच्या दिवशी वाढदिवस असल्याने या निमित्ताने निफाड पोलीस स्टेशन आवार व उपविभागीय पोलीस कार्यालयाचे आवारात आंब्यांचे झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, निफाड तालुका पक्षी मित्र संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर उत्तमराव डेले व निफाड पोलीस स्टेशनचे कर्मचारी व उपविभागीय पोलीस कार्यालयाचे कर्मचारी ज्ञानेश्वर सानप, राजेंद्र दरोडे, विलास बिडगर, विकास जाधव सानप, धनंजय जाधव, पोलीस हवालदार भास्कर पवार इत्यादी वृक्षारोपण कार्यक्रमासाठी मान्यवर उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी केदुराज देसले, नाशिक. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.